मानवी आयुष्यात श्रद्धाळू लोकांकडून जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक प्रकारचे विधी केले जातात. अगदी बारशापासून ते एकसष्टी आणि पंच्याहत्तरीपर्यंत विविध प्रकारचे धार्मिक विधी अनेक जण हौसेनं करतात. त्यामागील शास्त्र आणि माहिती नव्या पिढीला देण्यासाठी कोल्हापुरातील बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या वतीनं शिबिराचं आयोजन केलं होतं.
हिंदू धर्मामध्ये जन्मापासून मृत्यूपर्यंत विविध प्रकारचे विधी, पूजा आणि संस्कार केले जातात. बालसंस्कार, विवाह संस्कार, अंत्यसंस्कार असे त्यामध्ये टप्पे आहेत. श्रद्धाळू आणि आस्तिक लोकांकडून अशा प्रकारच्या रूढी परंपरा आजही पाळल्या जातात. या विविध संस्कारांबद्दल नव्या पिढीला माहिती व्हावी यासाठी बहुउद्देशीय ब्राह्मण संघाच्या पुढाकारातून हिंदू धर्मातील विधी आणि संस्कार शिबिराचं आयोजन केलं होतं. जन्मकाळ, जन्मनोंद, बारसे, जावळ, मुंज, दिशांचं महत्त्व, संध्या, षोडशोपचार पूजन, स्तोत्रपठण, धार्मिक संस्कार, मृत्यूनंतरचे संस्कार याविषयी मोहन इंगळीकर गुरुजी यांनी इत्यंभूत माहिती दिली. यावेळी अग्निसंस्कार, अंत्ययात्रेतील सहभाग, शेणी रचणे, रक्षा विसर्जन, दिवसकार्य याबाबत सुद्धा माहिती देण्यात आली. यावेळी अवधूत जोशी, संजय जोशी, सचिन जनवाडकर, प्रसाद कुलकर्णी, दिलीप धर्माधिकारी, हर्षांक हरळीकर यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.